हे मागे
का टाकलाय, काय कारण आहे?
गेल्या अनेक दिवसापासून Parbhani शहरामध्ये कचऱ्याचा फार मोठा विषय मांडला गेलेला आहे. अनेक वेळा माननीय आयुक्त साहेबांना आपण वारंवार तक्रार करून सुद्धा हे प्रशासन झोपण्याचं सोंग करत आहे. तर याला कुठेतरी जागा करण्यासाठी हा कचरा आणून दाखवला की जनता बी कचराच आहे आणि तुम्ही सुद्धा मजेत कसे बसू शकता, म्हणून हा कचरा इथं आणून टाकलेला आहे.
नेमकं शहरात परिस्थिती काय कचऱ्याची?
सध्याच्याला Parbhani दसऱ्याचा आला सण आला आणि नाही म्हणलं नवरात्र एवढा पवित्र सण असताना देखील प्रशासन कोणत्याच गोष्टीला गांभीर्यता घेतच नाहीये. तर शेवटी आम्हाला कुठेतरी नाईलाज असतो, हे कचरा आणून त्यांना द्यावा लागला.
जर कारवाई झाली नाही तर ते म्हणतात की उद्यापासून कचरा उचलला जातो, नाही उचलला तर?
नाही उचलला गेला, संबंधित जे बी कलेक्टर ऑफिस असेल, संबंधित जे बी पदाधिकारी असतील त्यांच्या घरी दररोज आम्ही एक एक ट्रक भरून कचरा नेऊन ठेवतो. कारण की बाकीची जनता ही Parbhani शहरातली जनता जी आहे ही नेमकी कचरा दररोज कुठेतरी रोगराईला कुठेतरी आमंत्रण देण्याची सुरुवात होत आहे. आणि या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर कमिशनर साहेबांनी हे लोक मार्गी लावायला पाहिजे.
तुम्ही महापालिकेत काम केले सदस्य म्हणून, त्यावेळेसची परिस्थिती काय होती आणि आता नेमकं काय बिघडलंय?
नाही, त्यावेळेस सत्ताधारी माणूस असताना ते काही ना काहीतरी करून मार्गी लावत होता प्रश्न. पण आता प्रशासक आले आजपासून यांनी यांच्या मनाचा कारभार केलेला आहे आणि काय कोणत्या पद्धतीने बिल काढतात काय काढतात आम्हाला माहित आहे.
स्वच्छतामध्ये 2 नंबरला Parbhani आलं, तुम्ही सध्या
आणि आणि त्यावेळेस स्थायी समिती सभापती असताना स्वच्छतेच्या बाबतीत मी स्वतः गांभीर्यतेने 2 नंबरला आपली Parbhani शहर महानगरपालिका आणली. त्यावेळेस रेखावार साहेब होते आणि त्यांना मिळून आम्ही सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी मिळून आम्ही काम केलं होतं आणि त्यावेळेस आम्ही स्वच्छता परभणीची करून दाखवलेली. तर ते कुठेतरी वाटतं की आपण एवढं केलं आणि आताच का एवढं परभणीला झालं, हे प्रशासनाचं कुठेतरी गांभीर्यता आहे.
प्रशासनानं जागोजागी कचरा लोकांच्या घरात जमा झालेला सगळीकडे टाकलेला आहे. तुम्ही चौकात फिरत असाल तर आज पवित्र दिवस आहे, आज नवरात्रीचा उत्सव चालू होणार आहे. आम्ही नवरात्र उत्सवाला एवढं पवित्र मानतो, तर आम्ही चप्पल घालत नाही, स्वच्छ राहतो, सगळं करतो. पण आता Parbhani शहरात फिरायचं म्हणलं सगळी घाण दुर्गंधी काय, इथं एक मिनिट बसू वाटणं झालं, कचरा टाकला तर. तर या प्रशासनाचा फक्त आणि फक्त काहीतरी भेटाव गुत्तेदाराकडून, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे आयुक्त साहेबांनी हा प्रश्न लवकर मार्गी लावा. आणि जेव्हा आमचे गणेश भैया स्थानिक समिती सभापती होते त्यावेळेस आयुक्त रेखावार साहेबांनी एक कचऱ्याचा ढीग कुठं पन्नी दिसत नव्हती, त्यावेळेस भारतात दुसऱ्या नंबरला हा Parbhani शहर महानगरपालिका आली होती. तर आम्हाला आयुक्त साहेबांना एवढीच विनंती आहे, कचरा आज इथं टाकला, जर का हा मार्गी नाही लागला तर उद्या तुमच्या कॅबिनमध्ये आणि परवा दिवशी तुमच्या घरात आणून टाकाल आणि त्यावेळेस तुम्ही बसून बघा की आम्ही परभणीचे लोक परभणीकर कसे सहन करत आहेत. सगळ्याच गोष्टीत परभणीत रस्त्याची तीच अवस्था आहे. परभणीत पाणी, काल पाऊस एवढा मोठा पडला, गुडघाभर चौकामध्ये पाणी. म्हणजे महानगरपालिका आहे तर बरखास्त करून टाका, ग्रामपंचायत करून टाका, काही गरज नाही आम्हाला, महानगरपालिका नको आम्हाला. एक तर तुम्ही 3 वर्ष झाले इथं काय इलेक्शन लावणं झाले, कोणत्या नगरसेवका साहेबाकडे चालू तर ते इथं आयुक्ताला सांगायला ते काय करणं झाले, कारण वरतून सगळं चालू आहे. टक्केवारी घ्यायची, 20% काम आणायचे, ह्यांना द्यायचे, काय करायचं म्हणजे करायचं काय आम्ही परभणीकरांनी. आम्हाला विनंती आहे आयुक्त साहेबांनी लवकर प्रश्न मार्गी लावा, अन्यथा उद्या तुमच्या घरी आणि ऑफिसमध्ये आम्ही हे कचरा टाकणार आहे.